साऊथ इंडियनचं मिनी गंठन रजवाडी फिनिशिंगमध्ये पाहू शकता. खूप सुरेख असं 20 इंचाची सर आहे आणि इयरिंग पण किती सुरेख आहेत. हे खूप साऊथ इंडियन साईडला घातलेलं आहे मंगळसूत्र मैत्रिणींनो. ज्यांना कुणाला नवीन असं लुक हवं आहे त्यांनी बुक करू शकता. ऑफरिंग प्राईस फक्त आणि फक्त 1200, फक्त आणि फक्त 1200. खूप सुंदर आहे फिनिशिंग, पाहू शकता. बुकिंगसाठी तुम्हाला 9004662444 या नंबरवर व्हॉट्सअप करायचं आहे. आणि स्पर्श ज्वेलर हा लोगो आपला आहे मैत्रिणींनो, कसा वाटतो यूट्यूब चॅनलला जायचं, तिथं हा लोगो आणि नंबर आहे का कन्फर्म करून लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. आणि ज्यांनी जास्तीत जास्त शेअर करतायत मैत्रिणी, जास्तीत जास्त शेअरिंग करतायत आणि वेगवेगळ्या लेडीज ग्रुपला आपला हा व्हिडिओ फॉरवर्ड करत आहेत, त्यांना शेअरचा टॅग येईल ना, त्याला सुंदर असं स्पर्श ज्वेलरकडनं गिफ्ट भेटणार आहे. त्याच्यामुळे फटाफट ऑफरिंग प्राइस फक्त 26 जूनपर्यंत राहणार आहे, त्याच्यामुळे फटाफट स्क्रीनशॉट काढा आणि बुकिंग करा. जिस किसी को भी ये रजवाड़ी गंठन बुक करना है, 20 इंच इसका हाइट है, बुकिंग के लिए आपको 9004662444 पे व्हाट्सअप करना है. Name, pin code, city, phone number proper send करना है. गूगल पे, फ़ोन पे भी आप कर सकते हो घर बैठे. आप होम डिलीवरी इंडिया, इंडिया के बाहर भी, इंडिया के लिए शिपिंग फ्री है फ्रेंड. और हमारे यूट्यूब चैनल है, उसको लाइक और सब्सक्राइब करना ना भूलिए. धन्यवाद. वाव, असं मिनी गंठन पाहू शकता प्लेनमध्ये.
आपण होम डिलिव्हरी करतो. अनबॉक्सिंग व्हिडिओ कंपल्सरी करायचा आहे. हे पहा, आहे ना सुंदर? फक्त आणि फक्त 900. खूप सुंदर आहे, खूप हेवी पण नाहीत आणि खूप छोटे पण नाहीत. बुकिंगसाठीचा नंबर 9004662444. यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे मैत्रिणींनो. फेसबुकला आणि इन्स्टाला पण फॉलो करायचं आहे. हाय फ्रेंड, क्लासिक असं कलेक्शन घेऊन आलेली आहे. लिमिटेड पीस आहे, जस्ट फोटोशूट झालेला आहे आणि लिमिटेड असल्यामुळे फटाफट बुकिंग करायचं आहे. प्रत्येक गंठनची प्राईस 3800 आहे, कारण क्वालिटी तशी आहे. पेजला लाईक करा, फॉलो करा. जय महाराष्ट्र.